हृदय रडते तेव्हा या कविता संग्रहातील माझी ही कविता. कवितेचं शीर्षक आहे निवडणूक. चला लढूया लढूया जिल्हा परिषदची निवडणूक. चला लढूया लढूया जिल्हा परिषदची निवडणूक. मताधिकार गाजवणार अचूक, मताधिकार गाजवणार अचूक. सारे समतावादी होऊन एक, मताधिकार गाजवणार अचूक, सारे समतावादी अचूक. शासक बनायचं आहे, शासक बनायचं आहे या देशाचं युवकांना नेक. शासक बनायचं आहे या देशाचं युवकानेक. काम करा रात्रंदिन, काम करा रात्रंदिन जनतेचे बनून सेवक. काम करा रात्रंदिन जनतेचे बनून सेवक. जाती धर्माचं आपल्याला, जाती धर्माचं आपल्याला नाही मुळीच घेणं देणं. समाजात वावरा सारे एक व्यक्तीच बनून, समाजात वावरा सारे एक व्यक्ती बनून. काम करायचं सगळ्यांनी, काम करायचं सगळ्यांनी अत्युत्तम नि जोमान. काम करायचं सगळ्यांनी अत्युत्तम नि जोमान. प्रतिनिधित्व करावे शासकीय नियमान, प्रतिनिधित्व करावे शासकीय नियमान. हात जोडूनी करूया, हात जोडूनी करूया सर्व जनांना विनंती. हात जोडूनी करूया साऱ्या जनांना विनंती. संधी द्या एका सेवेची, संधी द्या एकदा सेवेची, विकासाला देऊ गती. संधी द्या एकदा सेवेची, विकासाला देऊ गती, विकासाला देऊ गती.